नमस्कार मित्रांनो, माझं नाव धनंजय निकम. गेली सहा वर्ष सेंद्रिय शेती काळाची गरज, विषमुक्त शेती काळाची गरज का गरज आहे? आपण बघतोय ज्या हरियाणा पंजाबमध्ये जिथं हरित क्रांती झाली, आज जमिनीला देखील कॅन्सर झाला आहे. का येणारी पिढीला जमीन आपली राहू शकते? हेच तुमच्या मनात प्रश्न असेल. आज आपण उत्पन्नासाठी बरंच काय करतोय. होय, ऑर्गॅनिक प्रोडक्ट वाढवून पण वापरून पण आपण उत्पन्न वाढवू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेती शेतीला पाणी आणि माती आहे. येस, आज आपण बघूया माती. दिवसेंदिवस माती कडक होत चालली, आपले बेड कडक होत चाललेत. आणि तुम्ही बघाल, एखादा मृत व्यक्ती जर आपण बघितला, त्याच्या पोटीला आणि पोटाला हात लावला तर ते कडक असतं. म्हणजे काय, मेलेला माणूस पूर्ण कडक होतो. आज आपली माती पण कडक होत आली. जी काळी आई आपण म्हणतो ती आज रडायला लागली. कारण का, तिच्यामध्ये कुठलंच सेंद्रिय कार्बन राहिलेलं नाही. ह्याचं कारण काय, तर शेतकऱ्याचा मित्र गांडूळ होता, आज नष्ट झाला आहे. शेती भुसभुशीत नसल्यामुळं शेतीला ऑक्सिजन घेता येत नाही आणि त्यामुळं वारंवार आपल्या पांढऱ्या मुळ्या, व्हाईट रूट्सची डेव्हलपमेंट होत नाही आणि त्या मुळ्या बंद होतात. त्यामुळं सूक्ष्म अन्नद्रव्य तुम्ही किती पण लाखो रुपये टाकली तरी घेतली जात नाहीत. कायम कायम तुमची मुळी स्टॉप होते. मित्रांनो, घाबरू नका. एक जीवन संजीवनी घेऊन आले वेस्टीज. आज भारताबरोबरच गेली वीस वर्ष जगभरातल्या दहा ते पंधरा कंट्रीमध्ये हा आमचे प्रोडक्ट्स आहेत आणि वर्ल्ड क्लास प्रोडक्ट आज शेतकऱ्यांसाठी पहिल्यांदाच ही कंपनी घेऊन आली. ह्याचं कार्य इतकं चांगलं आहे, तुम्हाला डेमो जरी बघायला भेटेल. शेतकरी मित्रांनो, याचा डेमो पाहताना तुम्ही पहा, आपण दोन बॉटल घेतल्या त्या ठिकाणी आणि बॉटलमध्ये बघितलं तर दोन्ही बॉटल दोन्ही बॉटलला छिद्र पाडलेले आहेत. येस, दोन्ही बॉटल छिद्र पाडलेली आहेत आणि दोन्ही बॉटलला छिद्र पाडलेली तुम्हाला बघायला भेटते. येस, आणि ह्यात आपण बघूया की हे काय आहे, हा प्रयोग काय आहे. तर हा जो भाग आहे, खालची का बॉटल आहे, हा रूटच्या खालचा भाग आहे. वरची बॉटल ही मुळी मुळीपासून वरती आहे आणि खाली जी आपली जमीन आहे. आज आपण बघूया दोन्ही ह्याच्यामध्ये एक एक ग्लास आपण आपल्या शेतातली माती घेऊया. ह्या पण ग्लासात घेतली आणि ह्या पण ग्लासात घेतली. येस, बरोबर आहे मित्रो. एका ग्लासामध्ये आपण फक्त आमचं एक चमचभर खत टाकतो. येस, एक चिमटभर, जसं का आपण ताटाला मीठ घेतो, आणि हे आता आपण यामध्ये टाकलेलं आहे. मित्रो, याचा अर्थ हे सॉईल ॲप्लिकेशन आहे. म्हणजे काय, मातीबरोबर घ्यायचे, चुकून ड्रीपमध्ये टाकचाल नाही. आणि आपण हे एकजीव करूया, हे मिश्रण आपण एकजीव करूया. येस, आणि आता पाहूया दोन्हीमध्ये आपण अर्धा अर्धा ग्लास पाणी टाकूया. यामध्ये पण अर्धा ग्लास पाणी टाकूया आपण आणि यामध्ये पण अर्धा ग्लास पाणी टाकूया. अजून नॉर्मल नॉर्मल जर पाणी टाकलं तर बघा भेटेल तुम्हाला ह्या ठिकाणी माती खाली आणि पाणी वर झाले, बरोबर आहे. ह्या ठिकाणी माती खाली आणि पाणी वर झाले. दुसरी गोष्ट काय की सात सातत्याने पाणी मुळीच्या खाली चालले, म्हणजे काय, लिचआउट. आपली शेतकऱ्यांची महागा मोलाची खतं पण लिचआउट होतात. काय होतात म्हणजे काय, एक तर तरंगतात नाहीतर खाली निघून जातात. घाबरू नका. ज्या ठिकाणी माझं खत वापरले त्या ठिकाणी तुम्ही पाणी बघा, एकदम पॉईंट वन पर्सेंट पण लिचआउट होत नाही, पॉईंट वन पर्सेंट पण. येस, तुम्ही अजून बघाल प्रोसेस चालू आहे, अजून तीस ते चाळीस सेकंदात तुम्हाला बघायला भेटेल की माती, पाणी आणि खत हे पूर्ण एकजीव झालं असेल. आणि आज माती, पाणी आणि खत जर एकजीव झालं तर का तुमच्या उत्पन्नाला वाढ होणार नाही? तुम्ही जर बघाल ह्या ठिकाणी परत पण बघाल तर हे पाणी वर एक तर वर आहे, नाहीतर दुसरं काय होते, लिचआउट. चुकून मी जर हे टोपण काढलं, चुकून जर मी हे टोपण काढलं तर तुम्हाला बघायला भेटेल की पूर्णच्या पूर्ण हे लिचआउट करून येईल, पूर्णच्या पूर्ण. येस, पूर्णच्या पूर्ण लिचआउट झालं, बरोबर आहे. आज आपला तोच प्रॉब्लेम आहे की आपली खतं सगळी लिचआउट होतात. परंतु तुम्ही ह्या ठिकाणी जर बघाल आणि ह्या ठिकाणी पण आपण हे टोपण काढूया. येस, मिरॅकल प्रोडक्ट आहे मित्र हो. ह्या ठिकाणी कुठे तुमचं माती आणि पाणी कुठे, तर हे एकजीव झाले. दुसरी गोष्ट, हे एकजीव कसं झाले हे जर तुम्ही बघा बघितलं तर ह्या आपण ओपन पॉटमध्ये हे घेऊया आणि तुम्हाला दाखवूया की माती झाली कशी बघा. येस, वाळवाची माती कशी असती ह्या टाईप माती झाली आहे मित्र हो. असं अशी जर माती झाली, कायम वापसा कंडिशन राहिली तर तुमची मुळी कधीच थांबणार नाही मित्र हो, मुळी कधीच थांबणार नाही. तुम्ही जर ह्या ठिकाणी तुमची जर माती बघितली तर ती माती कशी आहे, थोडंसं पाणी आपण यातलं काढूया आणि तुम्हाला ही माती दाखवतो. जी मूळ माती आपण घेतलेल्या मूळ मातीपासून आता ही जर माती पाहिली तर जवळपास चार पट माती झाली. किती माती झाली? ही तुमची मूळ माती. मूळ माती सगळा चिखल होऊन बसला आहे. ह्या चिखलामध्ये तुम्ही सांगा रूट डेव्हलपमेंट ज्याला आपण म्हणतो व्हाईट रूट्स, पांढऱ्या मुळ्या कशा वाढतील हो? ए एवढं एवढंसं माती, ह्या मातीची सेम मातीत आज आपण किती माती झाली, चार पट माती झाली. आणि इतकं पाणी टाकलं तरी पण वापसा कंडिशनला कायम ठेवते. म्हणजे काय, की तुमचं जवळपास ह्यामुळं चाळीस टक्के खत वाचणार आहे आणि चाळीस टक्के पाणी वाचणार आहे. पुढं मागं जरी पाणी झालं तर टेन्शन घेऊ नका, कारण हा प्रोडक्ट एक जीवन संजीवनी आहे. आज तुमची माती भुसभुशीत झाल्यामुळं ऑक्सिजनची लेवल वाढली, व्हाईट मुळ व्हाईट मुळ्याची वाढ कधीच थांबणार नाही. आणि दुसरी गोष्ट, पाणी जरी पुढं मागं झालं तरी पण टेन्शन घेऊ नका. आणि त्यामुळं जे आज आपला पन्नास हजाराचा खर्च हे खर्च एकरला होणार आहे, तो खर्च केवळ हा एक किलोचा प्रोडक्ट एक एकरला वापरा आणि जवळपास तुमचा एकराला वीस ते पंचवीस हजाराचा खर्च कमी करा. आणि माती हसेल, जी काळी आई आज रडायला लागली ती हसेल आणि ती हसेल तेव्हाच आपल्या पिढ्या सर्व टिकतील. धन्यवाद.